रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी वस्तूंचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्याच पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ही वस्तूंचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असतं. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कुणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटकं आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वस्तूंचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा ह्या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकंच खरं आहे. कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वस्तूंचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतं. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊया. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामध्ये तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखांसाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हाती निराशा येते. जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. जळलेले पॅन नशीब खराब करू शकतं आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतं. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण त्यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा. तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे आवर्जून टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नका. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी तुम्हाला आवर्जून एक विनंती करते की जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील कामं संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकतं. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि त्यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. जेवण बनवल्यानंतर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते. ते अधिक चांगले साफ करण्यास मदत करते. गरम तव्यावर कधीही पाणी टाकू नये. तव्यावर लिंबाचा रस, थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीनसारखे तवा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत आवर्जून सांगेन की करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर रोटी शिजवू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकतं. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा देखील तयार होते. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणतीही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरवल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यातील व आरोग्यासाठी अशुभ संकेत येऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांवर, आरोग्याच्या वाईट परिणाम होऊ शकतो आणि तवा देखील खराब होऊ शकतो. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय तर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष देणे पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित प्रावित नाही. त्यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिले रोटी गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दरिद्रता राहत नाही आणि सुख शांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर 2 चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा देखील प्रसन्न होते. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात. यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आता माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. खरं तर तव्याचा संबंध राहुग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहुग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. त्याचबरोबर तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असं केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरात दरिद्रता येते. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये. असेही मानले जाते की ज्यावर शिजवून झाल्यानंतर शेल्फवर किंवा गॅसवर कुठेतरी बाजूला ठेवा, थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम टिकून राहील. माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते. अशा स्थितीत अशी काही कामे सांगणार आहे जी तुम्हाला दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवता येईल. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आपलं जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावी सर्वांना वाटतं. त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न देखील सुरू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येतं असं नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत केली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते, घरात सुखसमृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे.
यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला समोर जावे लागत नाही. या दिवशी उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानलं जातं. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. हे काम एक रोज करा. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तव्यासाठी वस्तूंचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.